नमस्कार, मी satyabhama saundarmal. तुम्ही मला सामाजिक कार्यकर्ती, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असलेले एक सोशल इन्फ्लुएन्सर असं कुणी रील स्टार असं कुणी म्हणत असतं मला, पण मी सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुम्ही मला ओळखता. काही एक 2-4 दिवसापासून मी जरा परेशान आहे. झालं असं की काही लोकांनी मला यूट्यूबच्या माझ्या काही व्हिडिओज खाली आणि फेसबुकच्या सुद्धा काही ह्याच्या खाली मला मॅसेंजरमध्ये मला मेसेज केले की मॅडम, तुमचे काही फोटो पॉर्न साईटवर टाकलेले आहेत, 2-3 फोटो, आणि त्या एका फोटो प्रोफाईलवर तुमचे 70 ते 80 हजार फॉलोअर्स आहेत. एका व्यक्तीने मला फोन करून हे सांगितलं की ताई, मी तुमचा तो फोटो बघून मी त्या ठिकाणी जो नंबर दिलेला होता त्या व्यक्तीने, त्या नंबरवर जेव्हा कॉल केला तेव्हा मी 800 रुपये घातले, तर पर मिनिट 100 रुपये तुमचा आवाज ऐकण्यासाठी की तुम्ही त्याच आहेत का म्हणून, किंवा जो फोटो लावलेला आहे तर त्यात तुम्हीच आहेत का त्याच्यामध्ये म्हणून. तर अशा पद्धतीनं त्यानं जेव्हा बघितलं तर त्याने सांगितलं की ती व्यक्ती, ती महिला तुम्ही नाही, तर तिथं दुसरीच महिला आहे. तर एक फोटो माझा जो 2-2.5 वर्षाखाली व्हायरल झाला होता, त्याच्यामध्ये माझ्या लग्नाची जाहिरात दिली होती, म्हणून मी त्या फोटोला घेऊन एक हे टाकली होती, म्हणजे केस पण दाखल केली होती. त्याच्यानंतर तो फोटो एक लडकियों के नंबर ले लो या फेसबुक पेजवर टाकला गेला, तर त्याची पण मला लिंक फेसबुक मॅसेंजरमध्ये टाकली. नंतर मला मी ती फेसबुकला माझ्या अकाउंटला टाकली की बाबा या पेजला रिपोर्ट मारा आणि माझ्या लोकांना, मला जे फॉलो करतात त्या लोकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, जे माझ्या चळवळीतले याच्यातले काय लोक आहेत त्यांना माहीत असावं म्हणून मी ते पोस्ट टाकली आणि ह्या पोस्टला, ह्या पेजला रिपोर्ट मारा म्हणून सांगितलं आणि मी सुद्धा रिपोर्ट मारलं. त्याच्यानंतर कोणीतरी माझा नंबर घेतला आणि नंबर घेऊन मला सांगितलं की तुमचे फक्त तिथंच हे नाही येतं फोटो, तर दुसऱ्या पॉर्न साईटवर फोटो येतं. हे फक्त फेसबुक पेजचं नाही आहे, तर दुसऱ्या पॉर्न साईटवर ज्या रात्रीच्या उघडतात आणि त्याचे चार्जेस मिनिटावर असतात, तिथे तुमचे फोटो टाकलेले आहेत. आता तिथं बघा तुम्ही, एक माझा हा काळ्या साडीवरचा फोटो आहे हा माझा हा, आणि तिथे credits, token, my level, my rating, app setting, invite to earn money असं म्हणजे काहीतरी ते त्याच्यातलं काही असेल तर त्या पद्धतीनं सुद्धा ती प्रोफाईल क्रिएट केलेली आहे. Base BASE.APK base app याच्यावरती, त्या ॲपवरती पण फोटो आहे म्हणे तो. त्याच्यानंतर we live हे आहे बघा, हे WELIV या we लाईव्हवर पण फोटो टाकलेला आहे. तर त्याच्यानंतर एक फोटो ही एक हे आहे, मी नाईट असं काहीतरी आहे, हे आहे ॲप आहे म्हणे ते. तर ह्या मी नाईट ॲपवरती सुद्धा माझा फोटो टाकलेला गेलेला आहे, जो माझ्या परवानगीशिवाय आणि मी त्या फील्डमध्ये नसताना सुद्धा तो वापरला गेलेला आहे, ते टाकला गेलेला आहे. आणि याच्यावरती ते संध्याकाळचे कार्यक्रम महिलांना घेऊन ज्या ज्या कोणी त्या फील्डमध्ये असतील ते करतात, परंतु माझा फोटो तिथं टाकला गेला आहे. आता मुद्दा असा आहे की <clears throat> एका ज्या प्रोफाईलवर 70 ते 80 हजार फॉलोअर्स आहेत असं म्हटलं जातंय, तर ते हे आत्ता अशा टाकलेलं नाहीत. हा एक फोटो माझा 2-3 दिवसापूर्वी टाकलेला आहे, जो जुना होता. परंतु जे जुने जे दुसऱ्या साईटवर, पॉर्न साईटवर जे फोटो टाकलेले आहेत, तर त्याच्यामध्ये जे 70-80 हजार फॉलोअर्स आहेत, तर ते गेल्या वर्ष दीड वर्षापासूनचं ते सुरू आहे आणि त्या प्रोफाईलवर 150 ते 200 नाईट कॉल येतात म्हणे. म्हणजे हे गेल्या 1-1.5 वर्षापासूनचं सुरू आहे, हे मला माहीतसुद्धा नाही. पण मात्र माझ्या काही गोष्टी लक्षात येतात किंवा काही लोकांवर माझा संशय, काही जे हे आहेत, तर त्याच्यामध्ये एक नाशिकची महिला आहे जिच्यावरती मी गुन्हा दाखल केलेला आहे, जिच्यासोबतचे इतर सहकारी लोक आहेत त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये संबंधित महिला एक अश्लील चॅनल, म्हणजे यूट्यूबचं चॅनल जे अश्लील त्याच्यावर कंटेंट होते, अश्लील कम्युनिटी किंवा व्हिडिओज टाकले जायचे, तर त्याच्यावरती कमरेखालच्या भागांचं वर्णन, त्या भागांना सजवणं, महिलांना टकलं करणं, माझ्या काही व्हिडिओ त्याच्यावरती टाकले होते, माझ्या ब्लाऊजचे बंद नवरा बांधताना ते टाकलेले होते. त्याच्यामध्ये माझ्या इतर काही व्हिडिओजमध्ये छेडछाड करून पुन्हा नंतर त्याचे मॅसेज बदलण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे छेडछाड करून त्याला अश्लीलता आणण्याचा प्रयत्न केला होता. त्या चॅनलवरती मी हे केलं होतं. त्याच्यापैकी एक चॅनल ती महिला ऑपरेट करत होती आणि तिच्यासोबत अनेक लोक येतं, अनेक महिला पुरुष येतं. त्याच्यावरून मला असं वाटत होतं की हे असं वाटत होतं, म्हणजे मला ते असं वाटतंय की संबंधित महिला आणि तिचे लोक हे करत आहेत. का असं वाटतंय? तर कारण ही महिला गेल्या एक डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा माझ्या ह्याला असं बोललेली होती की म्हणजे satyabhama saundarmal तर असं बोलता येणार नाही, कारण पटकन गुन्हा दाखल होईल, कायद्याची भीती जराशी असते, तर ती थोड्याशा भीतीनं किंवा मी गटू नये कुठं म्हणून मग ते बिडवाली करण या नावाने, गुरुघंटाल या नावाने, की ती फेसबुकला 17 वर्षाच्या मुलांसोबत पाटील बॉईज नावाच्या ग्रुपमध्ये ती अश्लील चॅटिंग करते आणि कमरेखालच्या सगळ्या गोष्टी ती करते. आणि तिथून मला काही लोकांनी मला ते पुरावे मला दिलेले आहेत. सरकारी अधिकाऱ्यांसोबत सुद्धा म्हणे मी संबंध प्रस्थापित करते, त्याचे सुद्धा म्हणे मी पुरावे दिलेले आहेत, असं तिचं म्हणणं होतं. म्हणजे आणि त्याच्यामध्ये असं पुन्हा म्हणते की तिला तिथे रेट विचारला जातोय.
तिथे रेट विचारला जातोय फेसबुकला म्हणे मला आणि ती सजून धजून बसते वगैरे वगैरे जे काय आहे ते. अशा पद्धतीनं तिनं माझी इमेज खराब करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि मी तो गुन्हा माघारी घेतला नाही म्हणून हे सगळा खटाटोप होता. परंतु मी कुठे बसत नाही किंवा ऐकत नाही किंवा अडकत नाही. खूप साऱ्या गोष्टीमध्ये प्रकरणं पाठवून मला अडकवण्याचा प्रयत्न केला, मी त्याच्यात अडकले नाही आणि मग शेवटचं अस्त्र म्हणून मग ही माझी अशा पद्धतीनं बदनामी करण्याचा प्रयत्न संबंधित टोळीने केलेला आहे असं मला वाटतं. म्हणून मला असं वाटतं की या बाबतीत राज्य महिला आयोगाने, नाशिकचे जे पोलीस कमिशनर आहेत त्यांनी, गृहमंत्री जे आहेत त्यांनी की या प्रकरणांमध्ये लक्ष घालावं. कारण ही महिला, या महिलेची टोळी, हे गँग ह्यांचं असं म्हणणं आहे की आमचं कोणीच काही करू शकत नाही. ही एका भाजपच्या खासदाराचं नाव सतत घेत राहते, मुंबईमधल्या माजी खासदाराचं ती सतत नाव घेते. काही वकिलांना मी खरेदी केलेली आहे असंही म्हणते, न्यायाधीश माझ्या बाजूने न्याय देणार आहेत, मी न्यायाधीशांना सुद्धा खरेदी केलेले आहे असंही म्हणते. मी खूपदा हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु सदरील महिला आणि तिची टोळी हे ऐकत नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की बाबा आम्ही कायदेशीर कारवाई करतोय. ज्या काही शासकीय यंत्रणा आहेत, कायदेशीर यंत्रणा आहेत, त्या ठिकाणी आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय की कायदेशीर मार्गाने प्रकरण सुटावं म्हणून किंवा कायदेशीर प्रक्रियेनं त्या महिलेवर आळा बसावा, वचक बसावा, कंट्रोल राहावं आणि हे थांबावं. परंतु सदरील महिला ऐकत नाही. आम्ही शांत याच्यासाठी आहोत. दुसरी गोष्ट अशी की तिच्या घरात एक दत्तक लेकरू दिलेला आहे, मुलगी दिलेली आहे जी 10 वर्षाची आहे. त्या मुलीचा सुद्धा सदरील महिला ही वापर करते. खरं तर आम्ही याच्यामध्ये पडत नाही तर किंवा आम्ही त्यांना बोलत नाही तर मी याच्यामध्ये जातच नाही, परंतु या महिलेनं माझ्याशी ओळख करून, माझ्याशी मैत्री करून, माझ्याकडे अनेक प्रकरणं पाठवून, तिच्या मॅनेजरनं प्रकरणं पाठवून, मेल करून, त्या मेलद्वारे तिच्या पद्धतीनं मी काम करावं असं तिचं म्हणणं होतं. मी तिला सांगितलं होतं की कायद्याच्या पलीकडे जाऊन संवैधानिक मार्गाशिवाय मी काम करत नाही. परंतु या महिलेनं अनेक महिलांना गुंतवण्याचा प्रयत्न केला, अनेक महिलांना त्रास दिलेला आहे. त्याच्यामध्ये काही महिला पुढे आलेल्या आहेत, काही महिला संसाराच्या भीतीने, नातेवाईकाच्या भीतीने, समाजाच्या भीतीने, इज्जतीच्या भीतीने तक्रारी द्यायला पुढे येत नाही. परंतु ही महिला सतत सतत त्रास देते. अक्षरशः मी काळाराम मंदिरात गेले दर्शनासाठी, तिथे का गेले, मंदिर अपवित्र केलं. माझ्या घरातले महामानवांचे फोटो आहेत तर ते काढण्यासाठी अनेक ठिकाणी तिनं बोलली, अनेक ठिकाणी अनेक लाईव्ह तिने अशा घेतलेल्या आहेत जिथं मला प्रचंड त्रास होईल अशा पद्धतीनं. रोज ती 3-3 तास लाईव्ह घेते, त्याच्यामध्ये तिच्या खाली तिचे टोळीतले लोक असतात.
आमचं असं म्हणणं आहे की या महिलेमुळं तिच्यावर अनेक गुन्हे जे दाखल झाले त्याच्यामधल्या 2 व्यक्तींनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तिच्यावर तेही गुन्हे दाखल आहेत, 2 अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल आहेत, तरीसुद्धा ऐकत नाही. प्रशासनाला, पोलिसांना आम्ही खूपदा सांगतोय, पण पोलीससुद्धा त्या महिलेला अटक करत नाहीत. एकच गुन्हा ती पुन्हा पुन्हा करते, तरीसुद्धा पोलीस प्रशासन याच्यामध्ये दखल देत नाहीये, दखल घेत नाहीये. मग अशा वेळेस आम्ही आत्महत्या केल्याच्या नंतर पोलीस जागा होणार आहेत का? पोलीस मग आरोपीला धरणार आहेत का? मग पोलीस अटक करणार आहेत का त्या आरोपी महिलेला? महिला आहे म्हणून त्याचा ती गैरफायदा घेते. ही उच्चवर्णीय महिला आहे, ही ओबीसी महिला आहे, हिला आमच्या दलित महिलांच्या पाठीमागं लावलेलं आहे. ज्या दलित महिला प्रभावी आहेत, ज्यांचं समाजात काम आहे, अशा महिलांच्या पाठीमागं तिला लावलेलं आहे. ती अनेकदा बजरंग दलाचं, RSSचं, आणखीन हिंदू संघटनांचं नाव घेते, तुमच्या घरावर ते लोक आणेल असं म्हणते. मग या संघटनांनी या महिलेला हायर केलेलं आहे का आमच्या पाठीमागं लावण्यासाठी? आमच्या लहान मुली येतं, लहान लेकरांना सुद्धा सोडत नाही ती. म्हणजे ह्यांच्या मुलीवर बलात्कार होऊ दे, ह्यांच्या गर्भाच्या पिशव्या फाटू दे, काय काय ती बोलत राहते. आमचं म्हणणं आहे की या महिलेला, हिच्या टोळीला आमच्या मागे याच्यासाठी पाठवलेलं आहे का? कारण मी दारूबंदीचं काम करते. ही दारू जे माफिया आहेत त्या लोकांकडून मोठे मोठे गिफ्ट आणते. आम्ही दारूबंदीचं काम करतोय, दारूबंदीवाले आम्ही दारू विकणारे, जे बेकायदेशीर दारू विकतात, जे लोक लायसन काढून काळा काय व्हाईट हे करतात, ब्लॅक अँड व्हाईटचा धंदा त्यांचा असतो, त्या लोकांकडून ही लाच घेऊन येते, भ्रष्टाचार त्याच्यामध्ये करते आणि आम्हाला टार्गेट करते. ज्या दलित महिला आहेत, ज्या प्रभावी कार्यकर्त्या आहेत, अशा महिलांना हिला टार्गेट करण्यासाठी हिला आमच्या सुपाऱ्या दिलेल्या आहेत का अशा ह्या पक्षाच्या लोकांनी? ह्या ज्या हिंदू संघटना आहेत, मी सगळ्यांना म्हणणार नाही, परंतु होऊ शकतं की ह्या महिलेला ही लोकं ओळखत पण नसतील, परंतु त्या लोकांच्या संघटनांच्या नावाचा ही आधार घेत असेल, असंही होऊ शकतं. याचाही तपास केला जावा आणि जी काही समाजात जातीयता, जो काही धार्मिक द्वेष पसरवला जात आहे तिच्याकडून, तो थांबवण्यात यावा. नाहीतर आमच्यासारख्या लोकांचा जर जीव जात असेल तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागणार ना. आम्ही पोलीस यंत्रणावर सध्या डिपेंड आहोत, अवलंबून आहोत किंवा पोलीस यंत्रणांनी याच्यामध्ये हे करा. सदरील महिला ही खाजगी न्यायालय भरवते आणि त्या खाजगी न्यायालयाच्या माध्यमातून अक्षरशः लोकांच्या अकाउंटला पैसे टाकून, समजा कुटुंबाचे मतभेद आहेत नातेवाईकाचे, कुटुंबातले, तर त्याच्यातलाच एक व्यक्ती पकडायचा, त्याच्या अकाउंटला पैसे टाकायचे, ते पण स्वतः नाही टाकायचे, दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने ते पैसे टाकायचे आणि मग त्या व्यक्तीला लाईव्हला बोलवायचं आणि मग संबंधित व्यक्तीबद्दलची ज्या काही गोष्टी आहेत पर्सनल झाकलेल्या, त्या गोष्टी बोलायला लावायच्या.
असं ह्या महिलेचं सध्या सुरू आहे. अनेक फोटो फोटो तिने हे केलेले आहेत, टाकलेले आहेत लोकांचे, नंतर डिलीट केलेत. अनेक चॅनल्स चालवती, तेही डिलीट केलेले आहेत. जे तपासामध्ये हे केलेले आहेत, गुन्हे दाखल आहेत, ते चॅनल डिलीट करून त्यांचे रिनेम त्यांना दुसरे नावं दिलेले आहेत. अशा एकूणच ही महिला त्रासदायक आहे. हिची टोळी आहे, हिचं रॅकेट आहे, हिचं गँग आहे. अनेक स्त्री पुरुष त्याच्यामध्ये आहेत आणि त्याच्यातले काही पुरुषांच्या कम्युनिटी पोस्टसुद्धा ह्या अश्लील असतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं, म्हणजे माझा असा विश्वास आहे की संबंधित महिलाच तिच्या टोळीला घेऊन, तिच्या त्या गँगला घेऊन माझे फोटो इतर पॉर्न साईटला टाकलेले आहेत. याचा शोध घ्यावा, याचा तपास व्हावा आणि संबंधित महिलेवर, तिच्या ज्या गँगवर आहेत, तर तिच्या त्या गँगवर, तिच्या टोळीवर जे सदस्य आहेत, तिचे ग्रुप आहेत, इंस्टाग्रामचे ग्रुप आहेत, तिचे फेसबुकचे मॅसेंजरचे ग्रुप आहेत, तिचे व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत, तिचे लॅपटॉप आहेत, तिच्याकडं 10-11 फोन आहेत, तिच्या अनेक महिला तिच्यासोबतचे जे लोक आहेत त्या अनेक 10-10, 20-20 फेक आयडिया काढतात आणि त्याच्यातून मग ते सगळं यूट्यूबला त्यांचं ह्याला ट्रोल कर, त्याला ट्रोल कर, त्याला कमेंट कर. कधी कधी मला बिंद्या गोस्वामी म्हणती, कधी कधी मला मोठी टिकेवाली म्हणते, कधी कधी मला बीडवाली म्हणती, कधी मला म्हणती सेविका, कधी मेविका, खोटी भामा, कधी satyabhama saundarmal, कधी म्हणती satyabhama saundarmal, अशा नावाने. म्हणजे अक्षरशः मला असं हेही सुद्धा म्हणते की 2006 या साली गुरु घंटालवर, म्हणजे कुणीतरी माझ्यासाठी गुरु हा शब्द वापरला असेल तर त्याच्यासाठी एका महिलेने वापरला होता, तर त्या शब्दाला घेऊन गुरु घंटालवर 2006 या साली बलात्कार झाला होता. खरं तर बलात्कार झालेल्या महिलांची नावं उघड करायची नसतात, त्याच्यावर बोलायचं सुद्धा नसतं, म्हणजे अशा पद्धतीनं त्यांची बदनामी होईल अशा पद्धतीनं. तर तिचं असं म्हणणं आहे की 2006 या साली तिच्यावर बलात्कार झाला होता, म्हणजे माझ्यावर बलात्कार झाला होता आणि बलात्काराची केस मी हारले होते. खरं तर मी 2007 पासून समाजकार्यात आले होते प्रॉपरली. म्हणजे 2006 या वर्षी माझं लेकरू, म्हणजे मोठी मुलगी मला तहानी 2005 1-1.5 वर्षाचे लेकरू होतं. मी नवऱ्याच्या घरी, सासर घरी, मी नांदत्या घरी होते आणि अशा वेळेस मी कोर्ट कचेऱ्या केलेल्याही नाहीत. तरीसुद्धा संबंधित महिला ही अशा पद्धतीनं बोलते की हिच्या मैत्रिणीवर बलात्कार झाला आहे, तिच्या महिलेवर बलात्कार झाला आहे, त्या मुलीवर बलात्कार झाला आहे, आणि त्यांच्या ओळख उघड करणं, हिंट देणं, कोडवर्ड वापरणं आणि पुन्हा म्हणायचे की नाही, मी माझा फक्त मी शो आहे, माझा असं आहे, माझं तसं आहे आणि मी कुणाला काहीच बोलत नाही. तपास यंत्रणांनी, पोलीस यंत्रणांनी हे तपास करावा की ही बोलते कुणाला, ही कोणत्या महिलांची बदनामी करते, ह्याचाही तपास केला जावा. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आम्हाला मान्य आहे, परंतु अशा पद्धतीनं आमच्या जीवाशी, आमच्या इमेजशी, आमच्या प्रतिष्ठेशी, कारण खूप संघर्ष करून आमच्यासारखे लोक आलेले आहेत, तरीसुद्धा मला ही महिला आणि हिचे लोक त्रास देत आहेत. माझा जीव गेल्याच्या नंतर पोलीस यंत्रणा जागी होणार आहेत का?
माझा सामाजिक कार्यकर्त्यांना, चळवळीतल्या लोकांना विनंती आहे की तुम्ही यामध्ये मदत करा, मदतीची गरज आहे आणि होईल तेवढं या चॅनल्सच्या ह्याच्यातून DGP जे आहेत महाराष्ट्राचे त्यांनासुद्धा तुम्ही कळवा. राज्य महिला आयोगाच्या ज्याही आहेत, रुपालीताई चाकणकर आहेत, सुषमाताई अंधारे आहेत, चित्राताई वाघ आहेत, या लोकांनासुद्धा माझी विनंती आहे की अशा पद्धतीने आम्हा दलित महिलांना टार्गेट केलं जातं आहे, तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं लक्ष घाला, नाहीतर आमच्यासारख्या लोकांचा जीव जाईल, काही ना काही कुटाणे वाढतील आणि मग पुन्हा या पोलीस यंत्रणांना कामं लागतील. तर मला असं वाटतं की हे काही होऊ नये. Thank you.